नमस्कार, शिक्षणाची बाराखडी या सिरीजमध्ये मी Deepak Chandure आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शिक्षा सप्ताह संपूर्ण देशामध्ये साजरा करण्यात येत आहे. या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाने सुद्धा आपल्या स्तरावर आदेश निर्गमित केलेले आहेत. दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या दरम्यान प्रत्येक दिवशी कुठला उपक्रम घेण्यात यावा याबद्दलचे वेळापत्रक सुद्धा निश्चित करून देण्यात आलेले आहे. ते आपण सध्या स्क्रीनवर पाहत आहात. पुढे आपण यातील प्रत्येक दिवसामध्ये दिलेले उपक्रम कोणते आहेत याबद्दल चर्चा करणार आहोत. पहिल्या दिवशी अर्थात बावीस जुलै रोजी अध्यापन अध्ययन साहित्य T L M teaching learning material तयार करणे व त्याचे प्रदर्शन भरविणे या संदर्भाने उपक्रम सुचविण्यात आलेले आहेत. यामध्ये इयत्ता अकरावी बारावी करिता सध्या स्क्रीनवर दिसत असलेले उपक्रम देण्यात आलेले आहेत. तर सहावी ते दहावी आणि तिसरी ते पाचवी करिता पुढील प्रमाणे उपक्रम देण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे इयत्ता पहिली व दुसरी करिता सुद्धा उपक्रम देण्यात आलेले आहेत. या सर्व उपक्रमांपैकी आपल्याकडे असणाऱ्या इयत्तेनुसार व सुचविण्यात आलेल्या उपक्रमांची स्थानिक पातळीवरील उपयोगिता यांचा विचार करून आपण उपक्रम राबवायचे आहेत. अर्थात पहिल्या दिवशी आपण टी एल एम तयार करणार आहोत व तयार केलेले टी एल एम हे प्रदर्शनी स्वरूपात शाळेमध्ये मांडायचे आहे. दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस शिक्षा सप्ताहामधील दुसरा दिवस हा पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान दिवस म्हणून साजरा करायचा आहे. यामध्ये निपुण प्रतिज्ञा घ्यायची आहे. त्यानंतर पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान प्राप्त होईल या दृष्टीने पूरक ठरणारे विविध उपक्रम आपल्याला शाळेमध्ये आयोजित करायचे आहेत, ज्यामध्ये गणितीय खेळ असतील, जादुई पिटारा असतील, विद्यार्थ्यांना विविध गोष्टी ऐकवणे व त्या गोष्टींवर आधारित विद्यार्थ्यांना अभिव्यक्त होण्यास प्रोत्साहन देणे या पद्धतीने वेगवेगळे उपक्रम आपल्याला दुसऱ्या दिवशी राबवायचे आहेत. तसेच शाळेतील ग्रंथालयातील पुस्तके विद्यार्थ्यांना वाचायला देऊन सकाळच्या सत्रामध्ये घड्याळी एक तास वाचन तासिका सुद्धा आपल्याला आयोजित करायची आहे. तिसरा दिवस हा क्रीडा दिन म्हणून आपल्याला साजरा करायचा आहे. क्रीडा दिनाच्या दिवशी आपल्याला शाळेमध्ये विविध स्वदेशी खेळांचे आयोजन करायचे आहे आणि हे आयोजन करत असताना आपल्याला स्थानिक पातळीवर समाज सहभाग सुद्धा मिळवायचा आहे. इयत्ता पहिली ते पाचवी करिता प्रामुख्याने सागरगोटे, भोवरा, टिपरी, लगोरी, लंगडी, फुगडी, आंधळी कोशिंबीर, चमचा लिंबू, सुईदोरा, दोरीवरच्या उड्या या प्रकारचे स्वदेशी खेळ. त्याचप्रमाणे सहावी ते बारावीसाठी बुद्धिबळ, सारीपाट, खो खो, कबड्डी, विटीदांडू, भालाफेक, मल्लखांब इत्यादी स्वदेशी खेळ आपल्याला आयोजित करण्याचे सुचविण्यात आलेले आहे. चौथा दिवस अर्थात पंचवीस जुलै रोजी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करायचे आहेत, कारण हा सांस्कृतिक दिन म्हणून आपल्याला साजरा करायचा आहे. शाळेमध्ये विविध भाषा, वेशभूषा, खाद्यपदार्थ, कला, वस्तुकला, स्थानिक खेळ, चित्रकला, नृत्य, गाणी, नाट्य लोक आणि पारंपरिक कला, पथनाट्य, कठपुतलीचे कार्यक्रम, कथाकथन यासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करायचे आहे. हे कार्यक्रम आयोजित करत असताना आपल्याला स्थानिक कलाकार, कारागीर यांचे सुद्धा सहभाग घेऊन त्यांच्याशी संवाद साधण्याची संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून द्यायची आहे. संपूर्ण शाळेमध्ये पेंटिंग डे किंवा शाळेच्या परिसराच्या संकल्पनेवर आधारित सुशोभीकरण आयोजित करायचे आहे. पाचवा दिवस अर्थात सव्वीस जुलै दोन हजार चोवीस हा कौशल्य दिवस म्हणून आपण साजरा करणार आहोत. या दिवशी आपल्याला वेगवेगळे उपक्रम सुचवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये भूमिका अभिनय हा उपक्रम आपण घेऊ शकतो. सांस्कृतिक व ऐतिहासिक जागृती व्हावी या दृष्टिकोनातून ऐतिहासिक स्थळांना भेट आयोजित करू शकतो. निसर्ग व शेतीतून अध्ययन घडावं यासाठी सेंद्रिय शेती, बागायती रोपवाटिका, कृषी बाजार, दुग्ध संकलन केंद्र, पशुपालन प्रशिक्षण केंद्र, सहकारी संस्था, उद्याने, वने, बाग, तळे यांना भेटी आपण आयोजित करू शकतो. घरगुती कामातून शिक्षण घडावं याकरिता स्वयंपाक, स्वच्छता, बागकाम इत्यादी कामामध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊ शकतो. हॅकेथॉन अर्थात कोडिंगच्या संदर्भात विद्यार्थ्यांच्या स्पर्धा आयोजित करू शकतो. प्रसारमाध्यम आणि करमणूक याकरिता ॲनिमेशन आणि डिजिटल कथा सांगणे हा उपक्रम असेल किंवा डिझायनिंगमध्ये डिझायनिंग थिंकिंग कार्यशाळा यामध्ये विद्यार्थ्यांना सर्जनशील विचार करण्याची संधी उपलब्ध करून देण्याचा उपक्रम असेल. मातीकाम कौशल्यामध्ये मातीकामातील विविध कौशल्यांची माहिती विद्यार्थ्यांना देणे असेल. बांबू हस्तकलेचा परिचय करून देणं असेल. या पद्धतीचे उपक्रम. त्याचप्रमाणे पिशवी निर्मितीची कार्यशाळा, सुरक्षित पाणी या विषयाच्या संदर्भात जागृतीकरिता पाणी चाचणी कार्यशाळा, मातीची सुपीकता विद्यार्थ्यांना समजावी यासाठी माती परीक्षण कार्यशाळा, व्यावसायिक आणि उद्योजकांची भेट शाळेमध्ये आयोजित करणे या पद्धतीचे उपक्रम आपण पाचव्या दिवशी आयोजित करणार आहोत. सहावा दिवस अर्थात सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस हा eco club for mission life day या नावाने आपण साजरा करणार आहोत. यामध्ये आपल्याला दोन कार्य पार पाडायचे आहेत. पहिलं म्हणजे सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शाळांनी वृक्षारोपण मोहीम आयोजित करायची आहे. प्रत्येक शाळेने किमान पस्तीस रोपे लावायची आहेत. त्याचप्रमाणे मिशन लाईफसाठी इको क्लबची शाळेमध्ये स्थापना करायची आहे. या इको क्लबमध्ये प्रत्येक इयत्तेतील चार ते पाच विद्यार्थी असतील. या इको क्लबच्या वेगवेगळ्या उपसमित्या असतील. या इको क्लबच्या वेगवेगळ्या उपसमित्या असतील ज्या ऊर्जा संवर्धन, जलसंधारण, कचरा व्यवस्थापन इत्यादी बाबींसाठी काम करतील. या इको क्लबचा आपल्याला एन्व्हायरमेंटल एज्युकेशन प्रोग्राम या पोर्टलवर आपल्याला नावनोंदणी करायची आहे. या सप्ताहातील शेवटचा दिवस शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव या अंतर्गत आपल्याला सातव्या दिवशी विद्यांजली पोर्टलवर आपल्या शाळेची नोंदणी करायची आहे. त्याचप्रमाणे शाळेला मदत करणाऱ्या सक्रिय स्वयंसेवकांची नावे शाळेनी दर्शनी भागामध्ये प्रदर्शित करायची आहेत. समाजातील विविध घटकांपर्यंत विद्यांजली पोर्टलची माहिती प्रसारित करून त्यांनाही विद्यांजली पोर्टलवर आपली नोंदणी करण्याकरिता आपण प्रोत्साहित करून या पद्धतीने दिनांक बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शिक्षा सप्ताहाअंतर्गत निपुण भारतची उद्दिष्टे साध्य करण्याचा प्रयत्न आपण सर्वे करणार आहोत. शिक्षा सप्ताहाकरिता आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.